महाराष्ट्राच्या राजकारणाने अतिशय गंभीर वळण घेतले. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार सुरू झाले. त्यातच प्रभू रामचंद्राच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या नाशिकच्या भूमीमध्ये हत्याकांडाचं एक पर्व सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे अनेक अतिशय दिग्गज अशा प्रकारचे पोलीस आयुक्त या ठिकाणी येऊन गेले, परंतु हे हत्यासत्र थांबलं नाही. परंतु आज नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र हादरून जाईल अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. अवघ्या 2-4 दिवसापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या एका पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाची रात्रीच्या वेळी हत्या करून महाराष्ट्रामध्ये अतिशय चुकीचा संदेश गेलेला आहे. या विद्यार्थ्याची आपले वडील सेवानिवृत्त झाल्यानंतर वडिलांचा आधार म्हणून या युवकाला पुढे येण्याची वेळ आली असताना पोलिसांवरच अशा प्रकारचं संकट कोसळलं असताना जनतेला संरक्षण पोलीस कसे काय देणार? स्वतःचं कुटुंब जर संरक्षित ठेवता येत नसेल तर पोलीस जगाला कोणत्या प्रकारची सुरक्षा देणार, असा सवाल जनसामान्यामध्ये व्यक्त होत आहे. या ठिकाणी कोकाटे परिवारातला हा सुपुत्र आज गेलेला आहे. संपूर्ण नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. बदलापूरची घटना नुकतीच घडून गेलेली आहे, महाराष्ट्र हादरलेला आहे. कोलकात्याची घटना घडली, देश हादरलेला आहे. आता आमचं संपूर्ण नाशिक हादरले गेलेलं आहे. आज ह्या तरुणाची जी हत्या झाली, याचं वय अवघं 25 वर्ष आहे आणि हा वडिलांचा आधार म्हणून, सेवानिवृत्त झालेल्या वडिलांना आधार म्हणून पुढे येऊ इच्छित होता, परंतु नियतीच्या मनात काही वेगळं होतं. आता अशा प्रकारचे दिवसा ढवळ्या जर हत्या होऊ लागल्या तर नाशिकचे काही खरं नाही. ही गुन्हेगारी कशी थोपवेल याचं उत्तर पोलीस आयुक्तांनी द्यावं, हीच अपेक्षा.